ज्वारी हे महाराष्ट्रातील महत्वाचे अन्नधान्य आणि वैरणीचे पीक आहे. ज्वारी पिकावर आतापर्यंत जवळपास एकशे पन्नास किडींची नोंद करण्यात आली असली तरी महाराष्ट्रामध्ये खरीप आणि रब्बी ज्वारीस मुख्यतः खोडमाशी, खोडकिडा, मावा, तुडतुडे इत्यादी प्रमुख किडींपासून उपद्रव होतो. याशिवाय कोळी, ढेकूण व कणसातील अळ्या इत्यादी किडीही कधी कधी ज्वारी पिकाला खूप नुकसान पोहोचवितात. या किडींचा प्रादुर्भाव आटोक्यात ठेवण्यासाठी कीड व्यवस्थापन पद्धतीचा वापर करून कीटकनाशकांचा कमीत कमी वापर करणे अभिप्रेत आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. ज्वारीवरील खोडमाशी ही एक खरीप ज्वारीमधील महत्वाची कीड आहे. खोडमाशीच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनामध्ये भारी घट येते. पीक हे तीन ते चार आठवड्याचे होईपर्यंत खोडमाशी पिकावर हल्ला करते. माशी एक एक पानाच्या खालील बाजूस पांढरी अंडी घालते. खोडमाशीची अळी ही बिनपायाची व एका बाजूस निमुळती असते. ती पोंग्यात शिरून आतील ज्वारी रोपाचा गाभा पोखरते. त्यामुळे रोपाचा पोंगा प्रथम सुकतो व वाळून जातो. त्यामुळे रोपांची वाढ थांबते. अशा रोपास फुटवे फुटतात आणि ते फुटवेही या किडीस बळी पडतात. या फुटव्यांना सामान्यपणे कणीस येत नाही. त्यामुळे शेतातील झाडांची संख्या कमी होऊन उत्पादनावर याचा परिणाम होतो आणि उत्पादनामध्ये मोठी घट आढळून येते. चला तर पाहूया या किडीचे व्यवस्थापन. ही कीड आल्यानंतर तिचे व्यवस्थापन करण्यापेक्षा कीड पिकावर येऊ न देणे आणि ती येण्यापासून टाळणे अधिक फायदेशीर ठरते. ज्वारीवरील खोडकिडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी खरीप ज्वारीची वेळेवर पेरणी करावी. वेळेवर पेरणी होऊ न शकल्यास लेबल क्लेमनुसार फोरेट दहा टक्के दाणेदार अठरा किलो प्रति हेक्टरी याप्रमाणे पेरणीसोबत जमिनीतून द्यावे. या किडीचा प्रादुर्भाव दहा टक्के दिसून येताच किंवा साधारणतः उगवणीनंतर सात दिवसांनी लेबल क्लेमनुसार ऑक्सिडिमॅटॉन मिथिल पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून पिकावर फवारणी करावी. आवश्यकतेनुसार दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर दहा दिवसांनी करावी. ज्वारीवरील खोडमाशीच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी इमिडाक्लोप्रिड अठ्ठेचाळीस टक्के बारा मिली प्रति दहा किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया व त्यानंतर पंधरा दिवसांनी क्विनालफॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी. धन्यवाद.